नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. शिक्षक दिनाविषयीच्या 10 ओळी मी तुमच्यासमोर सादर करत आहे. शिक्षक आपल्या जीवनात खूप मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावतात. भारतात दरवर्षी 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिवस साजरा करण्यात येतो. शिक्षक दिन पहिल्यांदा 1962मध्ये साजरा करण्यात आला. भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर एस राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा करतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक विद्वान, मत्सुद्दी, भारताचे राष्ट्रपती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. 5 सप्टेंबर हा दिवस वैयक्तिकरित्या साजरा करण्याऐवजी तो शिक्षक दिन म्हणून साजरा करावा असे ते म्हणाले. संपूर्ण देशात हा दिवस मोठ्या उत्साहात आणि शिक्षक समुदायासाठी आदराने साजरा केला जातो. विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांप्रती प्रेरणा आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवतात. शाळा आणि इतर संस्थांमध्ये विविध स्पर्धा आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. शिक्षण मंत्रालय काही विशेष शिक्षकांना त्यांच्या असाधारण योगदानासाठी राष्ट्रीय पुरस्कार 2023 शिक्षकांना दिला जातो. जय हिंद, जय भारत.